इंडिया गठबंधन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा व इतर घटक पक्ष व महाविकास आघाडी जळगाव जामोदच्या वतीने भाजप विरोधात भाजप सरकारने केलेल्या 142 खासदारांच्या निलंबनाविरुद्ध जाहीर निषेध करण्यात आलाय. संसदेच्या दोन्ही सभागृहातून दडपशाही व तानाशाहीतून केलेल्या निलंबनाविरोधात निषेध करून तसे निवेदन उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांना 22 डिसेंबर रोजी सह्यासहित देण्यात आले. हिवाळी अधिवेशन सुरू असताना संसद भवनाची सुरक्षा भेदून दोन तरुणांनी लोकसभेमध्ये स्मोक हल्ला केला. ही घटना राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय गंभीर स्वरूपाची असल्याने या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री यांनी केंद्र शासनाच्या भूमिकेत निवेदन करावे अशी मागणी करणाऱ्या विरोधी पक्षातील 142 खासदारांचे भाजप सरकारने निलंबन केले आहे. हा लोकशाहीवरील हल्ला असून केंद्रातील भाजप सरकार धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या 142 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढते. ही एक प्रकारे लोकशाही तत्वांची नग्न हत्या असल्याचे निवेदन काँग्रेसच्या वतीने देण्यात आले. या लोकशाहीच्या अपमानाच्या विरोधात इंडिया आघाडीच्या घटक पक्षांचे व महाविकास आघाडी या सर्व पक्षांच्या वतीने भारतीय जनता पक्ष व केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी इंडिया गठबंधन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा व इतर घटक पक्ष व महाविकास आघाडी या सर्व पक्षांचे पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, जळगाव.
संसदेचं नुकतंच हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आपल्या देशामध्ये या संसदेमध्ये संपूर्ण देशातून सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन अनेक खासदार तिथे गेलेले असतात आणि जेव्हा जेव्हा सामान्य लोकांचा प्रश्न तिथे विचारण्यात येतो तेव्हा मुस्कटदाबी या संसदेमध्ये या भाजप सरकारकडून करण्यात येते. गेल्या 2-3 दिवसापूर्वी काही तरुणांनी या संसदेचं अधिवेशन चालू असताना जी घुसखोरी केली, ती घुसखोरी कशी काय केली म्हणजे संपूर्ण देशामध्ये ही संसदही सुरक्षित नाही आहे असा जेव्हा प्रश्न या खासदारांनी विचारला तेव्हा दडपशाही करून, हुकुमशाही करून या भाजप सरकारने 142 खासदारांचं निलंबन केलेलं आहे. या निलंबनाचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या या कार्यकर्त्यांनी महामहिम राष्ट्रपतींना एक निवेदन आज सादर केलेलं आहे SDO कार्यालयामार्फत की ताबडतोब या 142 खासदारांचं निलंबन रद्द करा. या ठिकाणी मी या भाजप सरकारला हा प्रश्न विचारू इच्छिते की तुमचा नंगानाच हा देश सहन करून राहिला, आणखी किती दडपशाही आणि किती हुकुमशाही ते करणार आहे? काही त्या संसदेला काही लोकशाहीच्या अर्थाने काही किंमत आहे की नाही? त्यांना आता ही भीती वाटायला लागली की त्यांचं इलेस्टिक आता ढिले झालेलं आहे आणि त्यांचे वस्त्र आता गळून पडणार आहे आणि ते जनतेसमोर ते नंगे होणार आहेत. म्हणून या लोकांच्या प्रतिनिधींना, खासदारांना ते आता संसदेमध्ये बोलू देत नाही. या ठिकाणी मी या महाविकास आघाडीच्या वतीने या भाजप सरकारचा जाहीर निषेध, निषेध, निषेध व्यक्त करते आणि ताबडतोब 142 त्यांचं निलंबन रद्द करावं असे या ठिकाणी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. ते निलंबन रद्द झालंच पाहिजे, नाहीतर आम्ही सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
संसदेचं हिवाळी अधिवेशन होतं, जे या भागातून आपण जे खासदार पाठवतो ते जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता अधिवेशन असते, परंतु 3 लोकांनी बेरोजगार तरुणांनी रोजगार नाही म्हणून संसदेमध्ये उड्या मारून त्या ठिकाणी कुदले, तेवढ्यामुळे सर्व खासदार भयभीत झाले आणि संसदेच्या ठिकाणसुद्धा आज देशाची सर्वोच्च संस्था असलेल्या त्या ठिकाणी सुरक्षित नाही म्हणून खासदारांनी प्रश्न विचारले असता त्यांना 143 खासदार मोदी आणि आपला यांनी निलंबित केलेला आहे. आम्ही त्या घटनेचा शिवसेना तथा महाविकास आघाडी निषेध करतो. जे ज्वलंत प्रश्न आहेत त्याच्यावर सुद्धा बोलू देत नाही. आज देशामध्ये दररोज भारतीय जवानाची हत्या होत आहे. काल सुद्धा त्या जम्मू काश्मीरमध्ये 5 जवान शहीद झालेले आहेत. 5 जवान शहीद झालेले आहे. सरकार त्या जवानाकडे लक्ष देत नाही. 2 महिन्यापासून अनेक जवान हे देशाचे शहीद झालेले आहे, परंतु भाजप सरकारला त्या जवानाचा काही घेणदेण नाही. त्यांना पक्षाचा प्रचार आणि प्रचारच सुरू आहे, काम काहीच नाही. रोज घुमून जनतेची दिशाभूल करत आहे. तर येणाऱ्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. खासदाराचं निलंबन त्वरित रद्द करावं असं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. जर ते रद्द झालं नाही तर उग्र आंदोलन छेडल्याशिवाय महाविकास आघाडी राहणार नाही.
माहित आहे की संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्यामध्ये लोकसभेचे 96 सदस्य, लोकसभेचे 96 आणि राज्यसभेचे 46 असे एकूण 142 खासदारांना भाजप सरकारने, मोदी सरकारने या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. शेतकऱ्यांचे सामान्यांचे प्रश्न ज्यावेळेस महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उचलण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये निश्चितपणे त्यांना दडपण्याचं काम हे भाजप सरकार हे त्या ठिकाणी करत आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने, इंडिया आघाडीच्या वतीने काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मित्र पक्षाचे काही आम्ही सर्व सहकारी, आम्ही सर्वांनी राष्ट्रपती महोदयांना SDO साहेबांमार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्वरित 142 खासदारांचं निलंबन रद्द झालं पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. जर आमची मागणी यावेळेस मान्य झाली नाही तर महाविकास आघाडी यानंतर यापेक्षाही तीव्र आणि उग्र प्रकारचं आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.
सर्वच प्रश्न हे खासदारचं जाऊ द्या, परंतु शेतकऱ्यांना जे वाहते शेतच गेले या शेतकऱ्यांना एक पैसा नाही भेटला. केवायसी करा केली, तू बसमी आली काही येत नाही कोणी आणि आमचा वाद शेतकऱ्या.